नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत तर अशा बहिणींनी e KYC कशी करायची आहे या संदर्भात भरपूर बहिणींना अनेक अशा समस्या आहेत, अनेक अशा अडचणी आहेत, अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत. तर तुमच्यासाठी मी दररोज व्हिडिओ आणत असते याच विषयावर की ज्या बहिणींना पती नाही, वडील नाही आणि ज्या बहिणी निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही म्हणजे ज्या एकल आहेत, अशा बहिणींनी e KYC कशी करायची या विषयावर आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ अवेलेबल आहे. आपल्या चॅनलवर जा आणि सर्व मोठे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काही समस्या राहणार नाही, काही प्रश्न राहणार नाही आणि कुठलीही e KYC बद्दल अडचण राहणार नाही, शंका राहणार नाही. तर आत्ता पण मी आजही सात वाजता व्हिडिओ अपलोड केला आहे, तर लवकर जाऊन बघा. खाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा.